हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त हेल्दी आणि पौष्टिक असा पुरीचा प्रकार. पाहते पण आज मी बाजरीच्या पिठापासून मस्त अगदी खमंग अशी पुरी बनवणार आहे. लहान मुलांच्या आवडेल, मुलांना नक्की आवडेल आणि मस्त एक दोन तीन दिवस टिकणारी आपण ही पुरी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही जास्त पण घेऊ शकता किंवा कमी पण करू शकता. एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घेऊया. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. आता यात आपण मसाले ॲड करूया. यामध्ये जिरा ॲड करूया, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा, नंतर लाल तिखट, त्यानंतर भाजून घेतले शेंगदाणे असे आबडधोबड वाटून घेतले ते ॲड करूया. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली. आता हे सर्व आपण छान असं मळून घेऊया, घट्ट याची कणिक मळून घेऊया. पहा, यामध्ये थोडंसं आपण तेल ॲड करूया. गरम तेल नाही, कच्चं तेल आहे, थोडंसं ॲड करूया. छान आता हे मिक्स करून घेऊया. पहा, छान मिक्स करून घेतलं आपण तेल ॲड करून. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याची घट्ट कणिक मळून घेऊया. पहा, मस्त अगदी छान असं आपण ही कणिक मळून घेतली आहे. पहा किती घट्ट आहे आणि मऊ पण झालेली आहे. चला तर आता याची छान अशा पुऱ्या लाटून घेऊया. पहा, जे आपण पीठ मळून घेतलं त्यातला एक मोठा गोळा घेतलेला आहे आणि छान असं आपण याच्या खाली बाजरीचंच पीठ ॲड करून छान असं त्याला लाटून घेऊया. पहा, आपण बाजरीचं पीठ लावून असं छान अशी मोठी पोळी लाटून घेतली आहे. आता आता तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लहान मोठ्या अशा पुऱ्या पाडून घेऊ शकता. पहा, मी एक वाटी घेतली आहे. अशा छान पुऱ्या आपण सर्व पाडून घेऊया. थोडे शेंगदाणे मी जाड जाड ठेवले आहेत. पहा, अशा छान आपण याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. पहा, आपण सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहेत, पाहू शकता. आता छान याला फ्राय करून घेऊया. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल पण ॲड केलेलं आहे, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी सोडून घेऊया. छान अशा आपल्या पुऱ्या फ्राय करून घेऊया. ज्या फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, कमी गॅसवर आपण ह्या पुऱ्या छान फ्राय करून घेऊया. तेल छान कडकडीत तापलेलं आहे. पहा, दोन्ही साईडनं आपण छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही पुरी फ्राय करून घेऊया. खायला खूप टेस्टी लागतात या पुऱ्या आणि खूप हेल्दी आहेत. तुम्ही यामध्ये कुठली भाजी पण ॲड करू शकता आणि छान अशा बनवू शकता. चवीला खूप अप्रतिम ही पुरी तयार होते. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला पण वाप बनवू शकता किंवा तुम्ही असंच बनवून ठेवले एक दोन तीन दिवस तरी हे टिकतात. आणि चव याची एवढी खरंच भन्नाट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, करून पहा कशी वाटली माझी रेसिपी ते नक्की नक्की सांगा. पहा, आता आपण छान याचप्रमाणे सर्व पुऱ्या फ्राय करून घेऊया.
पहा, आपल्या सर्व पुऱ्या छान अशा फ्राय करून झाल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान दिसत आहेत. अगदी खुसखुशीत ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पहा, मस्त अगदी छान अशी एकदम खुसखुशीत अशी पुरी तयार झालेल्या पाहू शकता. पहा पहा तुम्ही किती मस्त आणि खुसखुशीत ही पुरी तयार झालेली आहे आणि खायला पण तेवढीच टेस्टी ही पुरी लागते. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नक्की ट्राय करा एकदा ही रेसिपी. आणि चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.